जय श्रीकृष्ण. आपल्या मनालाच आपला मित्र कसं बनवायचं? कधी कधी आपलंच मन आपल्याला त्रास देतं, नकारात्मक विचार, चिंता आणि भीती निर्माण करतं. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण सांगतात, मन योग्य दिशेने वापरलं तर ते आपला मित्र बनतात आणि चुकीच्या दिशेने गेलं तर शत्रू बनतं. मनावर रागावून उपयोग नाही, कारण मन शत्रू नाही, ते फक्त मार्गदर्शन शोधत असतात. जसं लहान मूल चुकीच्या दिशेने जातं तेव्हा त्याला प्रेमाने योग्य मार्ग दाखवला जात दाखवावा लागतो, तसंच आपल्या मनालाही प्रेमाने आणि संयमाने शांत करावं लागतं. दररोज थोडा वेळ स्वतःसाठी काढा, शांत बसा आणि श्वासावर लक्ष ठेवा. हळूहळू मन स्थिर होतं आणि आपला मित्र बनतं. तर हीच आहे भगवद्गीतेची सुंदर शिकवण. जय श्रीकृष्ण.